फिर एक बार मोदी सरकार अशी घोषणा देत देशाची सत्ता हस्तगत करण्याचे मनसुबे भारतीय जनता पार्टी रचत आहे. त्यासाठी भाजपाच्या मदतीला दक्षिण भारतातून येणारे एकमेव राज्य म्हणजे कर्नाटक आहे. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकातील पराभवाने अस्वस्थ झालेल्या भाजपाने राज्यातील सत्तारूढ काँग्रेस जनता दल आघाडीचे सरकार पाडण्याचं ऑपरेशन कमळ राबवून पाहिले. त्यात यश न आल्याने येत्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाचे ऑपरेशन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सर्वाधिक 9 जागा जिंकून देणारे कर्नाटक हे देशातील एकमेव होते. भाजपाने 28 पैकी 17 जागा जिंकून वर्चस्व ठेवले होते. तर कर्नाटकातील तिसरी राजकीय शक्ती म्हणून आपली निर्णायक भूमिका बजावणाऱ्या जनता दलाने 2 जागा जिंकल्या होत्या. त्यामध्ये स्वतः माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा समावेश आहे. कर्नाटक राज्य विधानसभेची निवडणूक गेल्या वर्षी झाली. त्यात काँग्रेसला बहुमत मिळवता आले नाही. भाजपला बहुमत मिळवण्यास हाताच्या बोटांवर मोजता येतील इतक्याच जागा कमी पडल्या. जनता दलाने 28 जागा जिंकून किंगमेकरची भूमिका बजावली. भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काँग्रेसने जनता दलालाच मुख्यमंत्रिपद बहाल केले. त्यामुळे राज्यात आज काँग्रेस जनता दल आघाडीचे सरकार सत्तेवर आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाने आघाडीचे सरकार पाडण्यासाठी वारंवार ऑपरेशन कमळ योजना राबवली. पण मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांच्या कुशल राजकीय डावपेचांमुळे ते शक्य झाले नाही. भाजपाला बहुमत मिळवता आले नाही, तसेच ते शाबितही करता आले नाही. परिणामी काँग्रेस जनता दलाच्या आघाडीला अपयश ठरवण्याचा खटाटोप चालू ठेवला आहे. मात्र सध्यातरी काँग्रेस आघाडीचा वरचष्मा राहणार असे वातावरण दिसत आहे. त्याचा लाभ उठवण्यासाठी अंतर्गत हेवेदावे बाजूला ठेवले तर कर्नाटक जिंकणे काँग्रेस जनता दल आघाडीला शक्य आहे.